जेवणाची रंगत खऱ्या अर्थाने कुठला पदार्थ वाढवत असेल तर ती म्हणजे चटणी. आणि त्यातच जर सोलापुरी शेंगा चटणी असेल तर मग सगळ्यांच्याच खूप आवडीचा विषय. चला तर मग आज आपण या शेंगा चटणीचीच रेसिपी बघूया. चटणी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला छान तांबूस रंगावरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. शेंगदाणे छान भाजून झाल्यावर थोडा वेळ थंड होऊ द्यायचे आहेत आणि मग त्यांचं साल काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे अशा पद्धतीने मी शेंगदाण्यांचं साल काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की मग त्यावर आपल्याला साल काढलेले शेंगदाणे घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा हे शेंगदाणे 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढायचे आहेत, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, चवीसाठी मीठ घालायचे आणि या चटणीला रंग छान यावा म्हणून काश्मीरी लाल पावडर घातली आहे, कारण सोलापुरी शेंगा चटणी ही तिखट नसते, फक्त रंग येण्यासाठी आपण इथे तिखट वापरलं आहे. आणि मिक्सरला आता ही चटणी फिरवून घ्यायची आहे. खूप बारीक न करता थोडे थोडे दाणे राहिले पाहिजेत अशी जाडसर वाटून घ्यायची आहे. आणि इथे आपली सोलापुरी शेंगा चटणी तयार झालेली आहे. मिक्सरऐवजी जर खलबत्त्यात कुटून तुम्ही ही शेंगा चटणी बनवली तर ती अजूनच अप्रतिम होते. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा.